काय करते Jayashri?
नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर बघा मी आलेले इकडे फिरायला. दाजी तुम्ही काय म्हणला होता?
हां, काय म्हणलं होतं?
हॉटेलात जेवायला नेतो म्हणला होता का नाही?
जाऊ घे मग.
कवा?
जाऊ उद्या परवा.
नेहमीच म्हणता. ते कालच्या आपलेच बाई आलती ती म्हणली लय हॉटेलात भारी असतंय जेवण, म्हणून म्हणलं दाजी नेणार आहेत मला.
हां,
मग तुम्ही का न्यायना गेला तो?
नेतो.
कवा नेणार आहेत? नेतोच म्हणता नुसतं.
जाऊ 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 उद्या परवा जाऊ.
कवा?
जाऊ परवा दिवशी.
नेमकं कळू दे तरी ती बाई लय गुणगात होती. ठेसा असतो, मिरचू असतो, वरण असते, भात असते, लय काय काय असते. मग मला न्याच तुम्ही आता.
नेतो नेतो.
ती लय सांगत होती रात्री बाई मला, लय काय काय असते, कवा न्यायचा काय माहिती तुम्ही.
जाऊ उद्या परवा.
हा,
जाऊ उद्या परवा पैसे आल्यावर.
अगं बाई, बरं बरं न्या मला. आपल्यात आहे का हॉटेल तसलं?
आहे ना.
हा,
आहे की.
कुणाचं आहे आपल्यात हॉटेल?
आहे तिकडे खाली आहे एक.
कुणाचं आहे?
आहे ना, भुजबळ हॉटेल आहे चांगलं, राईस प्लेटचं हॉटेल आहे.
होय, मग न्याच दाजी मला तिथं.
हो. बरं बरं.
बरं बरं जाऊच आपण. तर मी गवळण म्हणते एखादी तुमच्यासाठी. आता गवळण कोणची म्हणायची दाजी?
म्हणणं गवळण मुळीच नव्हतं काना.
मुळीच नव्हतं रे काना.
हां.
बरं म्हणते मी. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना. ए कृष्णा, तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला गोविंदा. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. दाजी.
बोला.
काय बोला? तिकडं गाडीकडे तेव्हा कुत्री आहे ती बघा, ती कुत्रं चावते बरं का.
नाही चावत, नाही चावत.
तुम्ही म्हणताल ती गवळण म्हणता आणि तिकडंच का बघत ती? तिकडं तेव्हा कुत्रा आहे, तेव्हा ती धावत आहे बघा अंगावर.
नाही चावत, नाही चावत, नाही.
तर बघा बघा ना, आहे तिकडं.
नाही चावत.
पळतच येते गाडी दिसली की.
येत आहे ते गाडी दिसल्यावर.
आपली गाडी दिसली की ती कुत्रं लय पळतंय.
येत असतं, चावत नाही.
10-12 कुत्रे तिथं उभारलेली.
चावत नाही.
त्यांना रोज वाटतं हिनं काहीतरी आणलं खायला आपल्याला, आणि आणायचं लक्षात राहत नाही. संध्याकाळी भाकरी बांधून ठेवते त्यांना एक दोन. आज राहिले की घरी, आता उभारले तर आडवी जाऊ देतात का नाही केव्हा पुढे.
जाऊन देते, जाऊन देते.
चला धन्यवाद माता बहिणीनो. काय माझ्या कोण चुकलं असलं तर मला माफ करावं माझ्या भावा बहिणीनं.